ुराठी आणि बाबासाहेब आंबेडकरांची आज सभा महाविकास आघाडीवर नावा तुम्ही का महाविकास आघाडीवर नावा कुठे आणि वाढवा तुम्ही माझ्या बाबांच्या काळापासून शहाजी बापू राहिले माझ्या दलित गांधरच्या चळवळीच्या काळापासून शहाजी बापू राहिले माझ्या पाठी औन्न कांदोळ्या था आलो आहे पाहून आनंद देण्यासाठी

बारा कोटी रुपये जे आहेत ते आपल्या दलित समाजाच्या पृथ्वीवर आहेत रस्ते आहेत त्याच्यासाठी त्यांनी आणि शाजी बापू म्हटलं की सवळे मतदार नेता जबरदस्त अशा पद्धतीची भाषण शैली असणारा नीता विधानसभेमध्ये आपल्या मतदारसंघाची बाजू गंभीरपणे मांडणारा नेता مرٹا سماجات

मी शिर्डीला गेलो नसतो तर कदाचित तिसऱ्या वेळेला सुद्धा लोक सगळे मिळून आलो रघुनाथ चौक मला वाटले की शिर्डीमध्ये दोन निवडणुकी निवडणुकीमध्ये जयपराजय असतो पण चळवळीचे ठेवणारे आम्ही लोक आहोत आमचे राजा भाऊ सर्व देशांपासून बांधव माझे पाठी

आता त्यांना बी जिल्हा अध्यक्षपद मिळालेलं आहे दादासाहेब टोपे हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत श्रीकांत देशमुख भाजपचे नेते आहेत सोमनाथ भोसले जिल्ह्याचे अध्यक्ष अध्यक्षाते तालुक्याचे अध्यक्ष श्यामचंदर गायकवाड सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र मिश्रा पंढरपूर आलेले संतोष पवार अशा अनेक मान्यवर आणि आमच्या भगिनी आपले तरुण आणि सर्व त्या ठिकाणी येण्यासाठी बराच वेळा मला लागला आपण सर्वजण आमची वाट पाहत होता पण तुम्ही माझी जरी वाट पाहत असला तरी मी वाट पाहतोय पाहतो एकनाथ शिंदेला जवळजवळ चाळीस आमदार शून्य निघून एकनाथ सोबत आले मान्य उद्धव ठाकरे त्याला वाटले का स्वप्नामध्ये होत चाळीस आमदारांना घेऊन ते गेले गुवाहाटीला आणि त्याच्यामध्ये शहाजी बापू हे अत्यंत आपण नरेंद्र मोदींच्या सोबत जायला हवं विकासाच्या बाळासाहेब ठाकरे आणि पक्ष बीजेपीचे सातत्याने विरोध केलेला असताना सुद्धा उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाण्याचा निर्णय घेतला तुझीचा निर्णय घेतला पाल दुतुकली अडीच वर्षानंतर चाळीस आमदार छप्पन आमदारांपैकी चाळीस आमदार हा माणूस जिता आता माझ्या लक्षात आलेलं आहे की जे ते करतात वाघा म्हणून तो माणूस आहे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पद अडीच वर्ष सांभाळलं देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना दोन पावलं मागे गेले आणि एकनाथ शिंदे यांच्या मूळ सरकारी झाले ज्या उद्धव ठाकरे आणि बीजेपीच्या पाठीमध्ये नेंदिर पोहोचला होता सरकार आपल्या यायला हवं होतं निवडणूक आपण एकत्र लढवत होतो की भाजप शिवसेना आरबीआय यांची निवडणूक आपण एकत्रित लढलो होतो पण आपण घेतला अडीच वर्षानंतर एक जबरदस्त अशा पद्धतीचा शिवसेनेचे चाळीस आमदार आमदार घेऊन एकनाथ शिंदे बाहेर पडल्यामुळं उद्धवजींना राजीनामा उद्धवजी मुख्यमंत्री पद गेलं आणि बीजेपीने निर्णय घेतला देवेंद्र फडणवीस यांनी सभा केली आणि माननीय नरेंद्र मोदीची मागणी अमित शहा मुख्यमंत्री पदाची जबाबदारी एकनाथ शिंदे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने तरकार या दोघांनी चालू नंतर अजितदादा पवार चाळीस बेचाळीस आमदारांना घेऊन आले आमदारांना म्हणत होते की विकासासाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी मोदी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करायला एकदा नरेंद्र मोदी बारामतीला जाऊन आली होते आणि पवार साहेबांची प्रचंड प्रसंगा केली होती झालेला विकास पाहून पवारांच्या सोबत घेऊन या देशाचा महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी पवार साहेबांनी निर्णय घ्यायला नव्हत याबाबत पक्षासाठी पवार साहेब तुम्हाला प्रधानमंत्री ज्या काँग्रेस पक्षाने तुम्हाला प्रदेशचा अध्यक्ष आपला ऑल इंडियाचा अध्यक्ष बनण्यासाठी आपण निवडणूक लढवलीच पण या काँग्रेसच्या अनेक रूपाने तुम्हाला असे दूर या काँग्रेस सोबत जाण्याची आवश्यकता नव्हती पण आपण गेला आज मात्र आम्ही आमची महायुती मजबूत आहे महायुती अत्यंत चांगल्या पद्धतीने पुढे काम करते आहे दलिकांच्यासाठी गोरगरिबांच्यासाठी अनेक चांगली निर्णय होत आहेत बाबासाहेबांचं एक अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीनं जे स्मारक आहे उपयोग करण्यासाठी गावागावात माझ्या रिपब्लिकन पक्षाला जागा पाच सहा जागा माझ्या पक्षाला द्यायला हव्या होत्या पण या तीन पक्ष मोठे पक्ष एकत्र आल्यामुळे माझ्या पक्षाकडे दुर्लक्ष झालं असत तरी तुला मी नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री असल्यामुळे माझा पक्ष देशभर वाटतो आहे नागालँड असेल मणिपूर असेल त्रिपुरा असेल अरुणाचल प्रदेश असेल सिक्कीम असेल आसाम असेल मेघालय असेल मिझोराम असेल दादरा नगर हवेली असेल अंदमान निकोबार असेल अशा अनेक ठिकाणी आपला पक्ष वाटलेला कार्यकर्त्यांची नाराज होती मी <laughs> त्याला <laughs> सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांचा जो साकार करायचा असेल तर आपल्याला मोदी साहेबांच्या सोबत राहिलं पाहिजे काळामध्ये झालेले आहेत कोण म्हणतो संविधान बदलणार आहे संविधानाला जर कोणी विरोध केला संविधानाला जर कोणी विरोध केला हडून त्या सर त्यांना मी काढून त्याच्या लोकांना मोठा पुस्तक आता राहुल गांधीजी दाखवत आहेत आणि समाजामध्ये बेंदिली माजवण्याचा प्रयत्न करत आहेत राहुल गांधी संविधान बदलणार आहे संविधान बदलणार आहे राहुल गांधीचा बाबाचा माझ्या बाबांना संविधान जर कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर माझा समाज त्यांना टराटरा फडून टाकले अशा पद्धतीची भूमिका मांडू समाज फोडण्याचं काम काँग्रेस करत आहे राहुल गांधी करत आहे महाविकास आघाडी करत आहे आणि त्यामुळे आपण बाबूंच्या पाठीची ताकदी उभा बापू हे अत्यंत असणारे भक्ता म्हणून त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये आहे अनेक वेळेला टीव्ही मधून तुम्ही त्यांचं भाषण ऐकलेलं आहे त्या बापूला निवडून देण्यासाठी शाहजी बापूला निवडून देण्यासाठी आज तिथे आलेलो आहे बरोबर महाराष्ट्राचा रिपोर्ट आता महायुतीला प्रचंड बंदीचा सत्तर पंच्याहत्तर जागा निवडून येण्याची आम्हाला शक्यता वाटत नाही आहे मध्ये चुकीचा प्रचार झाल्यामुळे आम्हाला फक्त कमी पडली आणि आमच्या निवडून गाडी चाळीस पर्यंत जागा निवडून लोकसभेच्या सतरा जागा निवडून आल्या महाराष्ट्रभर एकनाथ जी देवेंद्र फडणवीस अन्नदा पवार म्हणजे आम्ही जोडील

जय भीम जय भारत जय महाराष्ट्र